कुठे चाललो आपण? मालेगाव.
काय चाललंय युग तुझं? ते शूज नाही घालायचे, घातलेत तुला ऑलरेडी सँडल. अरे रोहित, तुला बायको चांगली भेटली असती, तू दिवाळीला बी गेला नसता घरी.
अरे सोमवार केले मी किती माहिती आहे का?
एवढं जास्त ट्रॅफिक लागलंय ना, खूप कंटाळलोय आम्ही. मराठी मीडियमची ना रे मी. आम्ही दोघेच्या एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आम्ही निघालोय मालेगावला जाण्यासाठी. आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आई, आम्ही सगळे छान छान रेडी झालोय.
चला युगो, बाय कर, बाय कर, बाय.
युग पण रेडी झालाय आणि आमचं एवढं सामान झालंय, किती नाही म्हटलं तरी सामान होऊनच जातं.
आम्ही चाललो भूर. बाय कर, करा बाय.
तर पुढे काय काय होणार आहे प्रवासात, दिवसभरात काय होणार आहे तुम्हाला बघायला मिळेलच.
तुझा लॅपटॉप घे. येऊ का? आई बाबा काय करताय? सामान ठेवतायत.
काय म्हणतो सामान तू नाही बसत आहे का? परत एकदा मालगाडी झाली आहे गाडीची. गणपती बाप्पा
मोर्या म्हण.
पुढे पुढेपर्यंत तर आता घाटवरती चढू ना आता बघ, तेव्हा अशा गाड्या लाईनीन दिसतील बघ पुढे.
सो शनिवार आहे आज आणि सगळेजण ज्याच्या त्याच्या घरी निघालेत, भरपूर गर्दी आहे. तरी आम्ही ह्यावेळेस पहिल्यांदा दुसरा कुठला तरी रस्ता घेतला चाकण परत चाकणची ट्रॅफिक हे करण्यासाठी. का रे रोहित, तुला बायको चांगली भेटली असती, तू दिवाळीला बी गेला नसता घरी.
नशीब. अरे सोमवार केले मी किती माहिती आहे का?
हा
पुणे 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 लिटरली रिकामं झालं असेल आज.
आलो आम्ही, बाबा आहे ना इथं.
पुण्यातून बाहेर कित्येक वर्षांपासून लोक कामाला आलेली आहे, ते चालले आहेत आता घरी दिवाळीसाठी. पुणेकर आज खुश असतील मे बी. <laughs> युग आमचं खाते मटकी, त्यासोबत इडली इडली.
मी घेतलंय साबुदाणा वडा, आज संपलाय.
शुभांगी साबुदाणा वडा.
आईनी मिसळ घेतली.
ताई एक एक जोडी पाव द्या ना.
हा माणूस म्हणतो मला ब्लॉगिंग करायचं आणि माझी वाट बघतो ब्लॉग चालू करण्यासाठी.
मी पण मिसळ घेतलं.
कसं होणार? सर्दी नाही तुम्हाला, सर्दी ना हो तुम्हाला.
सांगतोय तरी खायची.
बाबा कर, बाबा कर,
बाबाकडे बघ, कर म्हणतोय.
त्याला कर कर पण म्हणतोय त्याला.
वाकडा झाला. डान्स
एवढं जास्त ट्रॅफिक लागलंय ना, खूप कंटाळलोय आम्ही. पण भूक लागली होती सकाळी, आम्ही आकाशला फक्त नाश्ता केला होता, म्हणून आता एका ठिकाणी देवेंद्र काहीतरी आहे तिथे थांबलोय.
ए चुचूला आण ग, आण ग आई चुचूला.
अजून दोन तास आहे पुढे मालेगाव.
आंबा बघ ती समोर दिसली का तुला?
आणि युगने पण नुसता मखाना खाल्ला आहे. इडली घेतली होती पण ती पण त्याने नाही खाल्ली. तर आईंनी ना मखाना आणि ड्रायफ्रूट पावडर बनवलेली, त्यासाठी त्या गरम पाणी घेतलेलं, तर ते गरम पाणी करून त्या खाऊ घालतायत.
ती बघ, ती बघ आली समोरून.
कुठे आहे चिच्चू, कुठे आहे?
गेली उडून भूत.
गेली का?
हो, भूर उडाली तिची.
तू बघितली का युग, तू बघितली का?
मग संपून पण गेला.
बास
हे आजीसोबत असा नो स्क्रीन टाइम असतो आमचा.
झालं फिनिश.
कुठे आला? आत्ताच झोप झाली युगची, छान छान
एकदम फ्रेश झालाय, फ्रेश, एकदम फ्रेश फ्रेश.
एकदम फ्रेश. खूप छान राहतो युग गाडीमध्ये, म्हणजे इतका ना त्याचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, हो की नाही युग? आणि आत्ता तर मस्त आजीच्या मांडीवर झोपलेला होता तो. आम्हाला ऑलमोस्ट साडेचार वाजले, आम्ही पावणे सहाचे निघालेलो होतो.
सहा वाजता ट्रॅफिक, जेवण.
हा पावणे सहा सहा वाजता सामान वगैरे भरून, जेवण, ट्रॅफिक पण खूप लागले आणि दिवाळीचे सगळे लोक सॅटर्डेलाच निघालेत ज्यांच्या त्यांच्या गावाला जाण्यासाठी, त्यामुळे प्रचंड ट्रॅफिक लागलं. पण ठीक आहे, पोहोचून गेलोय. आज धनत्रयोदशी आहे, संध्याकाळी पूजा आहे. पुढे काय काय होतंय तुम्हाला दाखवते.
अरे
आजोबा आहे म्हणू, विसरला का तू?
इकडे बघ, इकडे कोण आहे बघ.
आला कोण आलं?
मालेगाव.
नाही ओळख लागत का अजून? नाही
अजून थोडे एक दोन तास.
अजून नाही, आजच्या दिवस तरी.
मागच्या वेळेसपासून शिकलाय. हा ये,
ये ये
पडल बरं एखाद्या
हा जा.
ये.
घाबरतो तर खूप, येतो पण.
भीती तर एवढी वाटते त्याला पडायची.
कुठपर्यंत रेकॉर्ड केलं मला तर ते पण आठवत नाहीये. हा मी घरी आले ते सांगितलं, त्यानंतर तुम्ही बघितलं आईंनी आणि नानीनी भाकर तुकडा ओवाळला, सगळे आले होते, आम्ही बसलो, गप्पा वगैरे मारल्या. त्यानंतर सगळ्यात आधी तर चहा घेतला. लिटरली खूप कंटाळा आलेला प्रवासात हे करून करून. आणि आता रोहितनी एक रील पण दाखवली की खूप लोक कोणत्या हायवेवर अडकले, पुणे नाशिक, पुणे नाशिक तीन तास जाम झालेला, पण त्यांनी एक शॉर्टकट रस्ता कुठून तरी काढला त्याला जो माहीत होता, त्यामुळे आम्हाला हा तेच की ऐकण्याचा फायदा होतो.
पुणे नाशिक हायवेवरती तीन तास जाम झालाय. हे माझा ऐकला तर कधीतरी फायदा होता आयुष्यात, माहिती का?
तो मध्ये थोडीशीच आम्हाला ट्रॅफिक लागली, तेवढी लागली नाही, पण तरी सहा ते म्हणजे साडेचार तर आम्हाला वाजलेच येण्यासाठी. पण ठीक आहे, घरी आलोय, छान वाटतंय. आणि मला काही एडिटिंग करायचं होतं ते मी आता पूर्ण केलं इंस्टाग्रामचं. त्यानंतर आईंनी आता दिवे वगैरे लावले, युगचा उपमा देखील खाऊन झालंय. तर मी पूजा करणार आहे थोड्या वेळाने, ते पण तुम्हाला दाखवते. भेटू मग. आम्हाला ॲक्च्युली बाहेर पण जायचं होतं माळा आणण्यासाठी बाहेर लावायला. आणि आकाशकंदील जुना वाटतोय मला, तो आम्ही मागच्याच्या मागच्या वर्षी घेतला होता. म्हटलं हा कुणाला तरी देऊन टाकू, इथे बाहेर बाजार भरतो तर ते त्यांच्या घरी लावतील आणि आपण नवीन आणूया, कारण तो जरा जुना कलर हे झाल्यासारखा वाटतोय मला.
चला वन टू थ्री.
तर बघू कधी आणायला जातो. हे आमचं देवघर आहे.
नाना आजोबांनी एकदम मशक्कत करून ही दोरी लावून दिलेली आहे हॉलमध्ये आणि मस्तपैकी युगाचा झोका इथं रेडी झाला आहे. आता युगो त्याची एक्साइटमेंट, युगा झोक्यात बसायचं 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 बसायचं.
थांबा योगो थांब.
आजीला बसव ना मला.
नानी तेरी लावा बा, बाबा, हा, नानी तेरी लावा बा, बाबा.
एशो असं असं टेकून बसायचं. असे बस ना, असे बस ना. जास्त खाली झाला का रे?
नाही नाही.
त्या याला लागला नाही पाहिजे ना. टेकव डोकं, डोकं डोकं टेकव नाही तर. बुगी. हं? ए बुगी. असं बसायचं, बुगी बुगी. असं बसायचं. बुगी. हे लई नाटक आहे आमचे.
मी छानशी पूजा मांडली. आई इथे युगला झोका करतायत, माहिती नाही त्याला झोक्यात बसायचंय, दूध प्यायचंय, रडणं चाललंय. बसायचं तुला, तुला बसायचं?
हा बसायचं.
अच्छा बर, करते ना आजी, मग केल्याशिवाय थोडी बसता येईल तुला.
माता देवा.
येतोय का लाईट आहे का?
हा येतोय.
तर आम्ही सगळ्यांनी छानशी पूजा केली धनतेरसची. आणि जेवायला असं होतं की आपण सगळे एकत्र जेवण करूया. तीन चार दिवस सगळेजण एकत्र असतात, त्यामुळे सगळेजण एकत्र बसलोय. बाबा, नाना, बापू, सोनू यांची जेवणं झाली आहेत, तर ते सगळे बनेलवर असतात घरामध्ये, त्यामुळे मी तो काही शॉट घेतला नाही. आता नानी, काकू, आईंचं पण झालंय. मी आणि रोहित जेवायला बसतोय. तर आमच्याकडे ना शिकरण, चपाती, भजे असं सगळं काही बनवतात धनत्रयोदशीच्या दिवशी. तर आम्ही जेवायला बसतोय आता. काकू इथे गरम गरम भजे करतायत. घे रोहित. रोहित तू जेवणार नव्हता तिथं काय म्हणे आई आणि रोहित नाही म्हणे, आता आमचं जेवण झालं म्हणे, आम्ही काही जेवत नसतो म्हणे संध्याकाळी.
तीन चार दिवस आता सुट्टी आहे.
हो ना.
आता चार दिवस काहीच बोलू नको तू.
हा
त्याच्या वाटसरूची, आईची, बापाची, सगळ्यांची, मालेगावकरांची.
आजी आज इंस्टाग्राम फेसबुक नाही म्हटली का रे युगू?
बुडबुडली बघ घागर.
बघितलं? तिथे चप्पल.
काय
हे बाई अजून हारतील बर का कुठं.
आई ते तुम्हीच ठेवले, तुम्हीच वाफ दिली. अरे तुला काय वाटलं आई तोंडावर घेता की काय?
तू
तू तू तू तू तू तू तू तू
ओ तू
झालं काम.
झालं.
To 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 एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
किती मज्जाच मज्जा आहे ना म्हणू. जू बाळा जू जू रे जू.
आम्हाला मज्जा येते, मजा.
आले क्षण हो, आले क्षण आई ग माय बाई.
आणि युगचा खोकला एवढा वाढलाय ना, प्लीज इग्नोर the hairs. मी वरती बांधले युगला, फीड करत होते तर आमची फ्रेंड आहे डॉक्टर, तर तिने सांगितलं की सितो
सितोफलादी,
सितोपलादी चूर्ण आहे ते दे.
सितोफलादी चूर्ण, फल फलादी आहे,
पलादी आहे, प येणार आहे रोहित,
फलादी ना मग.
पलादी ना, फ कसं फणसाचं. मराठी मीडियमची ना रे मी.
होय.
सीतोपलादी चूर्ण आहे ते छोट्याशा चमच्यात घेऊन त्यात मध मिक्स करून द्यायचंय. बघू त्याने फरक पडतो, कारण रात्री त्याला एवढा प्रचंड खोकला येतो आणि त्याला म्हणजे तो खोकत असतो पण आम्हालाच इतकं कसतरी होतं, मग त्याला आम्ही खांद्यावर वगैरे घेतो. नाही टाक, जेवढं आहे तेवढं टाकायचंय मिक्स करून. तर असं काहीसं घेतलेलं आहे ते, बघू त्याला फरक पडतो का.
आम्ही छान छान झोका केलाय.
हा आजीने छान झोका केला.
बाळा पायात बाळा.
चल मग झालंय आज आता, तर याच्यानंतर काय औषध दिलंय, आता खूप थकलोय. रोज ब्लॉग कधी एडिट करणार आहे?
आधी ट्रॅफिक बद्दल जरा thank you बोल ना मला एकदा परत एंडला बोलून दे.
बोलली ना तेव्हाच, संध्याकाळी आल्यावर किती वेळा नवऱ्याची तारीफ करायची.
मला अभिमान वाटतोय स्वतःचा, स्वतःबद्दल.
तो व्हिडिओज बघतोय सारख्या, त्यांनी एक व्हिडिओ बघितली ट्रॅफिकची, त्याला सगळे ट्रॅफिकचे व्हिडिओ दिसत आहे की लोक दोन घंटे, अडीच घंटे, तीन घंटे अटकलेत. त्याचं असं म्हणणं आहे की माझ्यामुळे तुम्ही लवकर आलेत घरी, मी तुम्हाला घेऊन आलोय घरी. सो thank you म्हणून झालंय माझं. खूप खूप वेळा खूप कंटाळा आला होता खरंच.
You welcome, you welcome.
योगी गुड नाईट कर.
Literally पुण्यातून बाहेर पडणारे सगळे रोड बंद होते.
हो ना,
साताराला जाणारा रोड बंद होता, स संभाजीनगरला जाणारा रोडला गर्दी होती आणि नाशिकला येणारा रोड, म्हणजे पुण्यातून जेवढे पण बाहेर पडणारे रोड आहे सगळ्या रोड्सला ट्रॅफिक होती.
येस, माझा नवरा जरा जास्त हुशार आहे.
मी सक्सेसफुल लवकर घेऊन आलोय.
चलो गुड नाईट कर Manu. Good night, good good night, bye
चलो, good night.
नमस्ते कर युगा, नमस्ते कर आजोबांना, नमस्ते कर.
bye bye कर, बाय बाय बाय.
जय श्रीराम कर, जय श्रीराम कर युगा, जय
दोन्ही हाताने बाय चाललंय आता.
चला मी चला.
श्रीराम करो, जय श्रीराम.
जा बाबा, बाय. दोन्ही हाताने बाय चाललंय.
अरे बापरे,
बाय.
उद्या आपल्याला मंदिरात जायचं, तयार व्हायचं.
नाही उद्या आम्हाला किल्ला बनवायचा आहे.
ते किल्ला मिल्लाबरोबर मी पहिले माझे नियम मंदिर, कल माताजी का दर्शन. रोहित
बाय.
चला भेटूया
हा.
तुझे बोटं घेऊन जातील उद्या तो त्याला पाच हजाराची.
उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.